मूळचे नगरचे असलेले व सध्या पुण्यातील वडगाव शेरी येथे स्थायिक झालेले श्यामकुमार चोरडिया यांच्या धर्मपत्नी सुनीता चोरडिया यांचं अल्प आजारानं दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. यानंतर चोरडिया परिवारानं अतिशय मोठा निर्णय घेऊन समाजासमोर आदर्श निर्माण केलाय. सुनीता चोरडिया यांचं मरणोत्तर अवयवदान करण्यात आलंय. सुस्थितीत असलेल्या त्यांच्या विविध अवयवांमुळे एकाच वेळी अनेकांना जीवनदान मिळालं. त्यामुळे सुनीता चोरडिया यांच्या स्मृती कायम राहणार आहेत. अवयवदान करण्याचा निर्णय खूप कठीण असतो, कारण बऱ्याच वेळी या गोष्टींबद्दल असणारं अज्ञान आणि अंधश्रद्धा, तसेच आपल्या धार्मिक संस्कारांचाही त्यावर मोठा पगडा असतो. अंत्यसंस्कार विधी योग्य व्हावेत अशी अपेक्षा असते. अशा वेळी अवयवदानासारखा निर्णय घेताना मन खूप खंबीर असणं आवश्यक असतं. चोरडिया परिवारानं हा खंबीरपणा दाखवला. अवयवदान करण्याचा निर्णय घेतल्यावर वेळेला महत्त्व असतं. वैद्यकीय पथकाच्या देखरेखीखाली सर्व गोष्टी कराव्या लागतात. परिवाराचं एकमत होणं महत्त्वाचं असतं. स्वर्गीय सुनीता श्याम चोरडिया यांनी दोन किडनी, दोन डोळे आणि लिव्हर दान करून पाच व्यक्तींना जीवनदान दिलंय. जाणाऱ्याला तर आपण थांबवू शकत नाही, परंतु जाता जाता जर आपला एक निर्णय पाच व्यक्तींचे प्राण वाचवू शकणार असेल तर तो निर्णय आपण घेतला पाहिजे, हीच भावना मनात ठेवून श्याम, रितेश, राज आणि प्रिया यांनी हा निर्णय घेतला. मनाचा कणखरपणा आणि मानवता सर्वोच्च हेच त्यांनी दाखवून दिले. ज्या व्यक्तींना हे अवयव मिळाले आहेत त्या व्यक्तींना नवीन जीवन प्राप्त झालं. जे परिवार आपल्याला अवयव कधी मिळतील याची वाट पाहत होते त्या परिवारातील सर्व सदस्यांसाठी चोरडिया परिवार देवाच्या रूपानं समोर आला. अवयवदान करणं सर्वांना शक्य होत नाही, पण ज्यांना शक्य आहे अशा हजार परिवारामध्ये एखादा परिवार हा निर्णय घेतो. चोरडिया परिवाराचा हा निर्णय आपणा सर्वांसमोर एक आदर्श आहेच, पण त्याबरोबरच एक प्रेरणा देणारा देखील आहे, जेणेकरून समाजातील जास्तीत जास्त परिवार या उदाहरणाने प्रेरित होऊन अवयवदानाबद्दल जागृत राहतील. रक्तदानाप्रमाणेच अवयवदान चळवळ समाजात रुजली पाहिजे, यासाठी चांगली उदाहरणं समोर आली पाहिजेत. चोरडिया परिवारानं आपल्या कृतीतून अवयवदानाचं महत्त्व सर्व समाजापुढे पटवून दिलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.